मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड नगरपंचायत कार्यालयात घडलेल्या एका प्रकारामुळे तालुक्यात राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. पूर्वी अस्तित्वात असणाऱ्या मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांचा फोटो अचानक गायब झाल्याचा प्रकार समोर आला असून या घटनेची तात्काळ दखल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे यांनी घेतली आहे. नगरपंचायत कार्यालयात आमदार किसन कथोरे यांचा फोटो नसल्याचे लक्षात येताच दीपक वाकचौडे यांनी तात्काळ कार्यालयात भेट दिली आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांनी आमदार किसन कथोरे आणि खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांचे फोटो लावले. लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचा सन्मान राखणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. अशा प्रकारे फोटो अचानक गायब होणं गंभीर बाब आहे. या प्रकारामुळे नगरपंचायत प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून राजकीय हेतूने हा प्रकार घडला का, याबाबतही चर्चा सुरू आहे. लोकप्रतिनिधींचा स्वाभिमान जपण्यासाठी उचललेल्या दीपक वाकचौडे यांच्या या भूमिकेचं मुरबाडमधील नागरिकांकडून स्वागत केलं जात आहे. मुरबाड नगरपंचायत कार्यालयातील या फोटो प्रकरणामुळे आता स्थानिक राजकारण तापण्याची शक्यता आहे. या प्रकरणी नगराध्यक्ष संतोष बाबू चौधरी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी स्पेशल बोलण्यास टाळाटाळ केली.
एक मिनिट हा.
लावा, लावा.
ए, रोहित.
सरळ सरळ.
रोहित, सरळ कर, सरळ. बघू नंतर, पहिले इथे बघ. इकडे बघा.
आज आपण या ठिकाणी मुरबाड नगरपंचायतच्या दालनामध्ये जो आमदार किसन कथोरे साहेबांचा फोटो होता तो या ठिकाणी काढण्यात आला होता, परंतु आज आपल्या शरदचंद्र पक्षाच्या वतीने आपण या विधानसभेचे आमदार आणि खासदार दोन्ही लोकप्रिय नेत्यांचे फोटो आपण पक्षाच्या वतीने या ठिकाणी लावत आहात, याविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम आपण सर्व पत्रकार या लोकशाहीचे खऱ्या अर्थाने चौथे स्तंभ आहात. आपण आमच्या विनंतीला सन्मान देऊन आपण इथे उपस्थित झालो, त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने, मुरबाड तालुक्याच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. महत्त्वाचा विषय असा आहे की काल आम्ही इथे मुरबाड नगरपंचायतच्या दालनामध्ये आलो, सीओ साहेबांना फोन केला, सीओ साहेब निवडणुकीच्या कार्यक्रमात आहे. इथे नगराध्यक्षांच्या कार्यालयामध्ये आलो, तर इथं आल्यानंतर आम्हाला विषय असा होता की आपल्या नगरपंचायतच्या कार्यालयाच्या शेजारी भारत वाईन शॉप आहे. या वाईन शॉपला लागूनच इथं आरओ प्लांट एक सुरू करतात. आरओ प्लांटची योजना जरी चांगली असली तरी तो जी जागा निवडण्यात आली ती सरासर चुकीची आहे. ते निवेदनाचं पत्र आम्ही या कार्यालयामध्ये घेऊन येत असताना आमच्या एक निदर्शनास आलं की या मुरबाड विधानसभेचे सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांचा या लोकप्रतिनिधीच्या दालनामध्ये असलेला फोटो इथे काढण्यात आला. तो काढण्यात आला, तो चोरी गेला, तो कुठं गायब झाला हे आम्हाला काही कल्पना नाही. पण या मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे साहेब आहेत, त्यांचा फोटो इथं असावा, लोकप्रतिनिधी आहेत. त्याचप्रमाणे या भिवंडी लोकसभेचे खासदार सन्माननीय बाळ्या म्हात्रे साहेब आहेत, यांचा सुद्धा फोटो या दालनामध्ये असावा. इथं हा राजकीय विषय नाही, हा विषय आहे भावनेचा विषय की जर या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय कथोरे साहेब आहेत, या भिवंडी लोकसभेचे खासदार सन्माननीय बाळ्या म्हात्रे साहेब आहेत, तर यांचे फोटो, या विकास पुरुषांचे फोटो जर या दालनामध्ये असतील, हे लोकप्रतिनिधी झालं नाही, ते प्रशासनाचं झालं, ते नगरपंचायतच्या सीओ झालं नाही, त्या दालनामध्ये नाही आम्ही म्हणतो, पण या दालनामध्ये हे फोटो पाहिजे, जेणेकरून या महापुरुषांमुळे ज्यांनी मतदारांनी मतदान स्वरूप हे केलेलं आहे आणि हे आमचे विधानसभेचे लोकसभेचे पालक आहेत आणि यांचे फोटो या दालनामध्ये असावे म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि इथले या भिवंडी लोकसभेचे खासदार, मुरबाड विधानसभेचे आमदार यांचे फोटो लावण्यासाठी आम्ही सर्वानुमते हा विचार केलेला आहे की आमदार साहेबांचा आणि खासदार साहेबांचा इथं फोटो लावावा. का तर या विधानसभेचे आमदार आणि खासदार एक पक्षभेद नाही आमचा. हा पक्षभेद कुठला असेल, आम्ही ज्या पक्षाकडे येतो, सन्माननीय आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी आम्हाला सांगितले राजकारण आणि समाजकारण करत असताना पक्षभेद नसावा आणि आम्ही राजकारण समाजकारण करताना त्यांचे आदर्श घेऊन या दालनामध्ये आम्ही नगर पंचायतच्या आता नगराध्यक्ष प्रथम नागरिक यांना त्यांना सुद्धा फोन केला, ते सुद्धा म्हणतात आम्ही येतो, आम्ही खूप वाट बघितली, पण शेवटी किती वेळ वाट बघायची याचं पण काही सीमा आहे. उपनगराध्यक्ष यांच्याशी आमचा संपर्क झाला नाही. ज्यांनी हा फोटो काढला ते आम्हाला कल्पना नाही, पण हा फोटो चोरीला गेला, हा फोटो काढण्यात आला की या फोटोचं काय झालं याची चौकशी आणि याची माहिती कोणाला दिली नाही. पण आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने सन्माननीय या मुरबाड विधानसभेचे आमदार कथोरे साहेब, या भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्या म्हात्रे साहेब यांचे फोटो आम्ही नगरपंचायतच्या या दालनामध्ये आम्ही लावत आहोत आणि आपल्या निदर्शनास आणत आहोत की कृपया राजकारण करत असताना आपण एक विकासात्मक राजकारण करावं. जर यांनी एक चांगल्या प्रकारचा रोड केला तर आपण त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचा रोड आणि सुविधा कशा देऊ शकतो या उपलब्ध झाल्या पाहिजे. आज मुरबाड नगरपंचायत आपल्या राज्यामध्ये गाजते की बाबा हिला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला, पण जर शहरामधले प्रत्येक प्रभाग तुम्ही फिरले तर एक पण प्रभाग स्वच्छ नाही. हे खूप असे विषय की असं वाटतं की इथे कोणी विरोधी पक्ष नाही, पण विरोधी पक्ष आम्ही आहोत आणि आम्ही कुठल्या पक्षाला बांधलेले गेलेले नाहोत. आणि असा जो कोणाचा भ्रम असेल की आम्ही कुठल्या पक्षाला कुठल्या नेत्याला बांधलेले गेले असेल तर हा भ्रम तुम्ही या नागरिकांनी काढू टाका. आणि या सन्माननीय आमदार कथोरे साहेबांचा फोटो आणि सन्माननीय खासदार बाळ्या म्हात्रे साहेब यांचा फोटो या दालनामध्ये लावण्यासाठी आम्ही आपल्या माध्यमातून नगराध्यक्ष प्रथम नागरिक यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आम्ही आता हा फोटो लावत आहोत आपल्या समोर. कृपया ही जनजागृती, ही माहिती आपल्या माध्यमातून माहिती व्हावी आणि आपण इथे उपस्थित आले सगळ्या या प्रदर्शन करण्यासाठी, प्रकाशित करण्यासाठी, याबद्दल मी आपले अतिशय अंतःकरणापासून स्वागत करतो. आणि सन्माननीय कथोरे साहेब, सन्माननीय बाळ्या म्हात्रे साहेब हे या भिवंडी लोकसभेचे आणि या मुरबाड विधानसभेचे आदर्श आहेत आणि त्यांचा सुद्धा आमच्या मनामनामध्ये सन्मान आहे आणि हा सन्मान कायम राहील. त्यामुळे कृपया कार्यकर्त्यांची सुद्धा विनंती आहे की ही जास्तीत जास्त बहुसंख्येने आपण ही बातमी प्रसारित करावी, जेणेकरून राजकारण विरहित ही बातमी असेल, सामाजिक कारणाच्या उद्देशातून ही बातमी केलेली आहे आणि समाजकारणाच्या उद्देशातून हेच आदर्श आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात जावे, हेच आमची विनंती आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आता आहे ना, परत बोला तुम्ही. हां, परत बोला.